तुम्हाला रमाकांत आचरेकर माहिती आहेत का हो? ठीक आहे, नसेल माहिती, पण तुम्हाला सचिन तेंडुलकर माहिती आहे? माहिती आहे. कोण सचिन तेंडुलकर? क्रिकेट जगताचा बादशाह किंवा ज्याला आपण क्रिकेटचा देवसुद्धा म्हणतो, तो सचिन तेंडुलकर. ज्यावेळी तो त्याच्या क्रिकेट पदाच्या किंवा क्रिकेट खेळण्याच्या एका टॉपच्या लेवलला पोहोचलेला होता, एक टॉप लेवल म्हणजे जिथपर्यंत कोणीच पोहोचू शकत नाही त्या लेवलला पोहोचलेला असताना एक टीम होती त्यावेळी. अशा बऱ्याचशा टीम होत्या, ऑस्ट्रेलिया होती, आपली इंडिया होती, पाकिस्तान, अशा बऱ्याचशा टीम होत्या. त्याच्यामध्ये एक टीम होती वेस्ट इंडिज सारखी, जी सगळ्यात दुबळी टीम होती, जिला आपण झिम्बाब्वे म्हणतो, बरोबर आहे. झिम्बाब्वेची एक टीम होती जी सगळ्यात दुबळी किंवा जी क्रिकेट खेळायला आली तरी कुणीही त्यांना सहज हरवून जाईल अशी टीम होती. तर अशा टीम बरोबर खेळायला जाताना सचिन तेंडुलकर सुद्धा प्रॅक्टिस न करता मैदानात उतरत नव्हता. मी काय म्हणतोय लक्षात घ्या, झिम्बाब्वे सारख्या दुबळ्या टीम बरोबर क्रिकेट खेळायला जाताना सुद्धा महान एक उच्च उच्च पदावर पोहोचलेला एक महान खेळाडू सुद्धा प्रॅक्टिस न करता मैदानात उतरत नव्हता. लक्षात येते तुम्हाला? म्हणजे प्रॅक्टिस किती महत्वाची आहे ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यासाठी आपला आजचा पॉइंट आहे प्रॅक्टिस. तर आपल्या गाडीची जी किल्ली असते, ही किल्ली सुद्धा गाडीला न लावता तुम्ही गाडीची प्रॅक्टिस करू शकता. ती कशा पद्धतीने करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा येणार आहे त्याच्यामध्ये स्टेअरिंग. स्टेअरिंगची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करू शकता. दुसरं ॲक्सिलेटर आणि क्लच, ॲक्सिलेटर आणि क्लचची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करू शकता. तिसरं ब्रेक आणि क्लच, त्याच्यानंतर ॲक्सिलेटर ब्रेक क्लच, तिन्हीची सुद्धा प्रॅक्टिस तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. आणि हे करताना बऱ्याच वेळा आपलं असं होतं की ह्या ज्यावेळी आपण गाडी चालवतो त्यावेळी गाडी चालवत असताना ऐन मुवमेंटला आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. जसं की तुम्हाला स्टेअरिंग फिरवावं लागतं, स्टेअरिंग सरळ करावं लागतं, हॉर्न द्यावा लागतो, गिअर शिफ्टिंग करावं लागतं, क्लच दाबावा लागतो, ब्रेक दाबावा लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चालू स्थितीत करणं थोडंसं अवघड जातं. त्यासाठी एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकदाही स्टार्टर मारणार नाही आहे, सेम मागच्या व्हिडिओसारखं. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण स्टार्टर मारलं नव्हतं, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण स्टार्टर मारणार नाही आहोत. तर गाडीचा स्टार्टर न मारता घरच्या गाडीवर सुद्धा आपण कशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच कंटेंट जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चालू करूयात आपला व्हिडिओ. तर प्रॅक्टिस हा मुद्दा चालू करण्यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये दोन पॉईंट आपले राहून गेलते, ते पॉईंट पहिला कव्हर करूया आणि त्यानंतर प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची असते ते स्टार्ट करूया. ओके, त्यातला सगळ्यात पहिला पॉईंट आपला येणार आहे तो म्हणजे सीट कशा पद्धतीने ॲडजस्ट करायची. सीट ॲडजस्ट करण्यासाठी कुठली पद्धत वापरायची असते ते पहिली गोष्ट, आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण त्याच्यामध्ये सांगणार आहे ती म्हणजे डोअर ज्यावेळी आपण ओपन आणि क्लोज करतो तर ते कशा पद्धतीने करायचे असते त्याची सुद्धा एक प्रोफेशनल पद्धत असते. ओके, तर ह्या दोन गोष्टी आपण बघूया आणि त्यानंतर आपण प्रॅक्टिसला सुरुवात करूयात. तर बघा, सीट कसे ॲडजस्ट करायचे असते. सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा डावा हात स्टेअरिंगवरती ठेवायचा आपल्याला. डावा हात कुठे इकडं तिकडं डॅशबोर्डला पकड किंवा आणखी कुठं पकड असं न करता आपल्याला काय करायचं आहे, डावा हात स्टेअरिंगनं पकडायचा आहे आणि उजवा हात काय करायचं आहे, बघा इथं खाली हा रॉड दिसतोय तुम्हाला, दिसतोय सगळ्यांना हा रॉड? हा, तर हा रॉड काय करायचा आहे, थोडासा वरती उचलायचा आहे. काय करायचं आहे, रॉड थोडा वरती उचलायचा आहे आणि सीट आपोआप मागं जाते. गेली का सीट मागं? आता समजा तुम्हाला सीट पुढं पाहिलंय तर काय करायला लागेल, हा रॉड थोडा वरती उचलायचा आणि रॉड वरती उचललेला असताना सीट पुढे वडायची. बघा रॉड वरती उचलला, स्वतःला पुढे वडलं मी, ही झाली सीट ऍडजस्ट. काय केलं आपण, जर मागे घ्यायचे फक्त रॉड वरती उचलला, थोडंसं मागे ढकललं स्वतःला, सीट मागे गेली. आता पुढे घ्यायचंय, रॉड वरती उचलला, सीट पाहिजे तेवढी ऍडजस्ट केली. आता बघा अजून थोडी मागे पाहिलंय सीट मला, थोडासा रॉड वरती उचलला, सोडला, परत थोडी मागे पाहिलंय, थोडासा रॉड वरती उचलला, सोडला, सीट झाली ऍडजस्ट. समजा थोडीशी पुढे पाहिलंय, रॉड वरती उचलला, थोडं पुढे वडलं, झाली ऍडजस्ट. ही झाली सीट ऍडजस्ट करण्याची प्रोफेशनल पद्धत. आता Door Open आणि क्लोज कशा पद्धतीने करायचं असतं ते सांगतो. तर Door Open करताना आपण काय करतोय, मॅक्झिमम राईट हँडनं, आपलं स्टेअरिंग आहे राईट साईडला, ओके, गाडीच्या राईट साईडला स्टेअरिंग आहे आणि राईट हँडनंच आपण म्हणजे उजव्या हातानं आपण Door Open करतोय. आपण दरवाजा उघडताना काय करतोय, डोर राईट हँडनं ओपन करतोय. त्यानं काय होतंय बघा, बघा पूर्ण दरवाजा उघडला जातोय. काय होतंय, पूर्ण दरवाजा उघडला जातोय. पण हे समजा जर मी लेफ्ट हँड ओपन केलं, बघा आता लेफ्ट हँड वापरतो मी, राईट हँड वापरत नाही. ओके, लेफ्ट हँडनं Door Open केलं, बघा मी ढकलायचं म्हटलं तरी जात नाही दार. का जात नाही, कारण लेफ्ट हँडने ओपन करतोय, लेफ्ट हँड माझा तिथपर्यंतच पोहोचतोय, बरोबर ना. हा, तर नेहमी लक्षात ठेवायचं, Door Open करताना नेहमी अपोजिट हँडनं ओपन करायचं आपल्याला, राईट हँडनं करायचं नाही आहे, बरोबर. अपोजिट हँड म्हणजे नेहमी लेफ्ट हँडनं Door Open करायचं आहे आपल्याला. ओके, तर वळूया आपल्या प्रॅक्टिस या मुद्द्याकडे. तर आपल्याला सगळ्यात पहिली प्रॅक्टिस कुठली करायची आहे, स्टेअरिंगची. आता ही प्रॅक्टिस करताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गाडी चालू करायची गरज नाही किंवा गाडी चालू करून पुढे घ्यायची गरज नाही. तुमची गाडी थांबल्या ठिकाणी जिथं तुमची गाडी आहे तिथं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीला किल्ली सुद्धा न लावता, म्हणजे गाडीला चावी न लावता तुम्ही गाडीची प्रॅक्टिस करू शकताय. ती कशा पद्धतीने करायची असते, एकदम नवशिकांसाठी सुद्धा हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे न्यू लर्नर्ससाठी. ओके, तर काय करायचं आहे, राईट हँड घ्यायचा आहे आपला. राईट हँडचा हा जो पोर्शन आहे हाताचा, तळ हाताचा बॅक साईड, तळ हाताची बरोबर मागची बाजू, हा जो पोर्शन आहे हा इथं ठेवायचा आपल्याला. कुठे ठेवायचा आहे, या पॉईंटला इथं ठेवायचा आहे. इथं ठेवल्यानंतर आपल्याला हँड फिरवायचा आहे क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे कसं बघा, फिरवून परत ही 3 पोझिशन आहे बरोबर, ही 12, 6 आणि 9, 3 पोझिशनवरनं हात चालू करायचा आहे आणि परत 3 पोझिशनला आणायचं आहे. बघा 1 2 3, इथूनच स्टार्ट करतोय मी, इथंच एंड करतोय, इथूनच स्टार्ट करतोय, इथंच एंड करतोय. हे आपल्याला 25 वेळा करायचं आहे. किती वेळा करायचं आहे आपल्याला, 25 वेळा. आता बरोबर अँटी क्लॉक सेम 1, 2, 3, इथूनच स्टार्ट करतोय, इथंच एंड करतोय. ही प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे 25 वेळा, क्लॉकवाईज 25 वेळा, अँटी क्लॉक 25 वेळा. त्याच्यानंतर काय करायचं आहे, क्लॉक आणि अँटी क्लॉक दोन्ही करायचं आपल्याला 50 वेळा. आता क्लॉक 1, 2, 3, 4, 5. आपल्याला किती वेळा करायचं आहे? 50 वेळा करायचं आहे. क्लॉकवाईज 25 वेळा, अँटी क्लॉकवाईज 25 वेळा आणि क्लॉक अँटी क्लॉक 50 वेळा. ही आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपल्याला गाडी चालवताना इझी जाईल. हा झाला पहिला. ह्याच्यामध्येच काय करायचं आहे, सेम लेफ्ट हँडनं, फक्त लेफ्ट हँडनं प्रॅक्टिस करताना राईट साईडला हँड न ठेवता हात आपल्याला लेफ्ट साईडला ठेवायचा आहे. सेम 1, 2 असं 25 वेळा, सेम अँटी क्लॉक 25 वेळा आणि right left clock anti clock 50 वेळा. अशा पद्धतीने आपल्याला स्टेअरिंगची प्रॅक्टिस करायची आहे. त्याच्यानंतर जायचं आपल्याला ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच ABC ह्या तिन्हीची सुद्धा प्रॅक्टिस आपण करू शकतो. कशा पद्धतीनं ते तुम्हाला सांगतो. ह्याच्यासाठी सुद्धा गाडी चालू करायची गरज नाहीये, आपलं फोकस आता क्लचवरती राहू द्यात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलोच आहोत ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच कुठं कुठं आहे. हा ॲक्सिलेटर आहे, हा ब्रेक आहे, हा क्लच आहे. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, क्लचची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही एक्सपर्ट होणार आहात. तर प्रॅक्टिस कशी करायची आहे, हा क्लच आहे, ठीक आहे, हा दाबायचा आहे जोरात. क्लच कसा दाबायचा असतो नेहमी जोरात आणि सोडताना स्मूथमध्ये सोडायचा. आता काय करायचं लक्षात घ्या, पंजानं क्लच दाबायचा जोरात. हा क्लच दाबल्यानंतर ज्यावेळी तुम्ही क्लच सोडताय की नाही, त्यावेळी आपल्या पायाची जी टाच आहे, हिला टाच म्हणतात, बरोबर ना, ही टाच घासत घासत मागे यायचं आहे हळूहळू हळूहळू. बघा, हा दाबला क्लच, एकदम सावकाश टाच घासत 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 तुमचा पाय मागे आला पाहिजे. दाबताना जोरात दाबायचा आहे आणि सोडताना स्मूथमध्ये सोडायचा आहे. ही प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे 50 वेळा. किती वेळा करायची आहे? 50 वेळा. ही तुम्ही घरच्या कडे सुद्धा करू शकता, काय अडचण नाही. ही झाली क्लचची प्रॅक्टिस. आता ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच तिन्हीची प्रॅक्टिस कशी करायची असतो, कॉम्बिनेशन पहिल्यांदा सांगतो. थोड्या वेळासाठी आपण ब्रेक साईडला ठेवूया, सेम मागच्या व्हिडिओ सारखं. इथं ॲक्सिलेटर आहे, इथं क्लच आहे. ओके, क्लच आणि ॲक्सिलेटरची प्रॅक्टिस करायची आपल्याला. कशी करायची आहे, उजव्या पायाच्या अंगठ्यानं म्हणजे राईटवाल्या पायाच्या अंगठ्यानं एकदम स्मूथमध्ये ॲक्सिलेटर द्यायचा आहे, पाय काढायचा आहे, क्लच दाबायचा आहे, परत क्लच सोडायचा आहे हळूहळू, परत ॲक्सिलेटर द्यायचा आहे, ॲक्सिलेटरचा पाय काढायचा, क्लच दाबायचा. अल्टरनेट वापरायचं असतं ना दोन्ही आपल्याला, ॲक्सिलेटर आणि क्लच एक साथ यूज करायचं नसतं, त्यासाठी एकदा क्लच एकदा ॲक्सिलेटर. ही आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे 50 वेळा. बघा, 1, 2, 3 असं 50 वेळा तुम्हाला ह्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ॲक्सिलेटर आणि ब्रेकची प्रॅक्टिस करायची आहे. आता ॲक्सिलेटर आणि ब्रेकची प्रॅक्टिस करताना ब्रेक दाबायचा नाही आहे, लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, ॲक्सिलेटर आणि ब्रेकची प्रॅक्टिस करताना ब्रेक दाबायचा नाही आहे, फक्त ॲक्सिलेटर दाबायचा आहे, ॲक्सिलेटर रिलीज करायचा आहे. ॲक्सिलेटर रिलीज केल्यानंतर तुमचा राईटवाला पाय ब्रेकवर आला पाहिजे. बघा आता ॲक्सिलेटर दिला, पाय काढला, ब्रेकवर घेतला, ॲक्सिलेटर दिला, पाय काढला, ब्रेकवर घेतला, ॲक्सिलेटर प्रेस केला. असं आपल्याला 50 वेळा करायचं आहे. 1, 2, 3. ही प्रॅक्टिस आपल्याला किती वेळा करायची आहे? 50 वेळा करायची आहे. आपल्या लक्षात आलं? ॲक्सिलेटर क्लचची प्रॅक्टिस 50 वेळा करायची आहे, ॲक्सिलेटर आणि ब्रेकची प्रॅक्टिस 50 वेळा करायची आहे. काय करायचं आहे? ॲक्सिलेटर आणि क्लचची प्रॅक्टिस करताना ब्रेकला मध्ये घ्यायचं आहे आपल्याला. मगाशी जो आपण ब्रेक साईडला काढून ठेवलेला ना, त्याला परत आणायचं आहे बोलवून आपल्याला. बघा आता, आता ॲक्सिलेटर दाबायचा आहे, ॲक्सिलेटर प्रेस केल्यानंतर ॲक्सिलेटर ज्यावेळी रिलीज करतोय त्यावेळी क्लच दाबताना राईटवाला पाय ब्रेकवर घ्यायचा आहे. ह्याची प्रॅक्टिस 50 वेळा करायची आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही क्लच दाबाल तेव्हा तेव्हा तुमचा राईटवाला पाय ब्रेकवरती आला पाहिजे. लक्षात येते? आणि ही प्रॅक्टिस मॅक्झिमम आपल्याला करायची आहे. तुम्ही 100 वेळा जरी प्रॅक्टिस केला तरी चांगला आहे, एक नंबर, हो का? कारण हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. बऱ्याच वेळा आपण मिस्टेक करतो की गिअर घेताना आपला पाय ब्रेकवर येत नाही किंवा क्लच दाबा म्हटलं तरी आपला पाय ब्रेकवर येत नाही, तो आपला पाय ब्रेकवरती आला पाहिजे. ही प्रॅक्टिस किती वेळा करायची आपल्याला? 50 वेळा, मॅक्झिमम 100 वेळा केलात तरी बेस्ट आहे. ओके, ॲक्सिलेटर, क्लच, ब्रेक ह्या तिन्हीची प्रॅक्टिस तुमच्या लक्षात आली. आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर आता जो पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे त्याला अंडरलाईन करून ठेवा, अधोरेखित करून ठेवा, कारण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. हा पॉईंट ज्याला जमला त्याला 90% गाडी जमली म्हणून समजायची. काय करायचं लक्षात घ्या, बरोबर क्लच दाबताना राईटवाला हँड आपण जसा 12च्या पोझिशनला आणतोय तसा आपला लेफ्टवाला हँड कुठं केला पाहिजे? गिअरवरती. गिअर शिफ्टिंग करायचं नाहीये, गिअर ऑपरेट करायचे नाहीयेत, फक्त आपला लेफ्ट हँड गिअरवरती गेला पाहिजे. कधी? क्लच दाबताना. बघा आता क्लच दाबा लागलोय, लेफ्ट हँड गिअरवरती जातोय आणि त्याच वेळी राईट हँड 12च्या पोझिशनला आला पाहिजे. आणि या तिन्ही गोष्टी एकदम घडल्या पाहिजेत. Clutch, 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 clutch. 50 वेळा करा, 100 वेळा करा, काही अडचण नाही, पण ह्याची प्रॅक्टिस जेवढी तुम्ही कराल तेवढं तुम्ही एक्सपर्ट होणार आहात. तर तुमच्या लक्षात आल्या सगळे पॉइंट्स?
तर तुमच्या लक्षात आलंच असेल की स्टेअरिंगची प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची, किंवा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला शिकायला मिळाला तो म्हणजे डोअर कशा पद्धतीने ओपन करायचं असतं, आणि त्याहून महत्त्वाचा ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच ह्याच्या नेमके फंक्शन्स काय काय असतात, ह्या कशा पद्धतीने यूज करायचे असतात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. ह्या प्रकारचे कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण तुमच्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ नक्की बनवू. तर आपल्या ड्रायव्हिंग स्कूलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.